शिरो एकशे त्रेपन्न दहस त्याचा मनसेचा व्यवहार आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सीट असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच का तर त्या निवडणूक निर्णय हा एकच आवश्यक शकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही भाषेत चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशी चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस म्हणजे तुम्हाला चार्जिंग नव्याण्णव टक्केच कसा शकतं सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुली माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला कधी पडतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुली मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मध्ये फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंग मध्ये जे बघते एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना ले ले। ले तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटॉर साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ वेळ होत असेल की तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागले मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पाटील नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेले नाही तिथे लीड येतो हा तीन नंबर वॉर्ड मध्ये जनकल्याण मध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्ड मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं मिळाली तीस वर्षीय राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतो सगळं रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती ही जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शिशूड शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या कधी झालंय मनसेला मतदान माझ्या घरी आमची चार मतदान होईल हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी लढणार मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना नक्कीच ताकद लावून माणसं

शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची कार्य आहे बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच जनकल्याण नगर मध्ये मनसे जोर काय कॅम्पेन करायला दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि अख्ख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही नाही नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोईंग ऑन युअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव मिळणार करून म्हणजे आधी पोस्ट सेकंड राऊंड सांगितलं सहा हजार लिहिले पुढे दहा हजार लिहिले पुढे कसं काय लिहिलं पुढे त्यांना त्यांची कशी काय पुढे अतिशय मृतवे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उभे आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण लोकांना कळू द्या कि नेमकं काय घडतंय मत त्यामुळे नमस्कार जय जय महाराष्ट्र